नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. नुकतीच दत्तजयंती झाली. दत्तजयंतीच्या अगोदर मी 4-5 दिवस पिठापूरला होतो. त्यानंतर मी गाणगापूरला गेलो. आणखी 1-2 ठिकाणी मी जाऊन आलो. ती दत्तस्थानं होती छोटी छोटी. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश भाविकांनी मनापासून समजून घ्यावा. जे मी पाहिलं तेच तुम्हाला मी सांगत आहे. सांगितल्यानंतर थोडा विचार करायला पाहिजे. लोकांनी विचार करावा व श्रीपाद श्रीवल्लभांचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे ही माझी तळमळ आहे. कारण 2009 साली मी हा ग्रंथ वाचायला सुरुवात केली. रोज एक पान 5 ते 6 वेळा, जास्तीत जास्त 10 वेळा असं मी एक वर्षभर तो ग्रंथ वाचत होतो. आणि त्यानंतर ज्या गोष्टी समजल्या, जी श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा झाली, स्वामी समर्थ भवन पिठापूरला उभारलं गेलं, या सगळ्या अघटित घटना घडल्या. काही त्या गावाचा माझा संबंध नाही. तत्पूर्वी मी जगन्नाथपुरीला 16 वेळा त्या गावावरून जाऊन आलो, पण मला पिठापूर हे स्टेशन संध्याकाळी 6, 6:30ला दिसायचं एवढं मात्र मला आठवते. श्रीपाद श्रीवल्लभ या कलियुगाचे तारक आहेत. मी गाणगापूर आणि पिठापूरला जेव्हा दत्तजयंतीच्या अगोदर होतो, त्यावेळेस मी जेव्हा या दोन्ही गावातून फिरलो, मी दत्तजयंतीच्या अगोदर 2 दिवस आणि पिठापूरला अगोदर 4 दिवस, तेव्हा असं लक्षात आलं की बरेच भाविक गाणगापूरला पिठापूरला येतात आणि या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं पारायण करतात किंवा करत होते, तसेच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत होते. पण पारायण करण्याची जागा जेव्हा मी पाहत होतो तेव्हा खूप खेद वाटला. म्हणजे काही गोष्टी मला सांगवत नाहीत, पण सांगणं हे माझं काम आहे, कारण ते माझं कर्तव्य आहे. स्वामी भवन शेजारी 1-2 लॉज आहेत, तिथं खाली लोक पारायण करत होते. आणखी पुढे गेलो, डाव्या उजव्या हाताला <clears throat> लोक आपलं सकाळच्या वेळी पारायण करत होते, ग्रंथ वाचत होते. त्या रस्त्यावर गर्दी, येणारे जाणारे लोक, गडबड गोंधळ, कुत्री भुंकणं, भाजीवाले येणं, नगरपालिकावाले येणं, त्याच ठिकाणी लॉजमध्ये इतर प्रवासी येणं आणि हा सर्व गोंधळ चालू असताना असंख्य भाविक बोटं फिरवण्याचा कार्यक्रम करत होते. थोडक्यात त्यांच्या दृष्टीने ते पारायण करत होते.
आता हे सांगण्याचा उद्देश असा की पारायणाच्या नावाखाली खरोखरच देवाची टिंगलटवाळी चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. ग्रंथ वाचून होत नाही, काही समजत नाही, परंतु एक मोठापणा वाढत चालला आहे आणि एक फॅड झाले की तीर्थक्षेत्री जायचं, 3 दिवस 7 दिवस बोटे फिरवायची आणि पुन्हा माघारी यायचं. तिथं पवित्रता नाही, मनापासून सेवा नाही, फक्त आम्ही जाऊन आलो आणि वाचन केलं. मध्यंतरी मागं मी ह्याच्यापूर्वी 8-10 व्हिडिओ ह्याबद्दल केलेत. एक दिवसात त्या गुरुचरित्र 7,500 ओव्यावर बोट फिरून होत नाही, बोट फिरून, साधं बोट, तरी लोक म्हणतात आम्ही एक दिवसाचं पारायण केलं, 3 दिवसाचं केलं, 7 दिवसाचं केलं. आणि एक महाशय तर माझ्यासमोर आले, म्हणले आत्ता मी जाऊन येतो. मी म्हटलं काय? नाही म्हटले थोडं ग्रंथ पारायण करून येतो. आणि एक तासाने आल्यानंतर मी विचारलं झालं? ते म्हटले काय, एक तासात म्हटले सगळा ग्रंथ संपवून आलो. किती आपण देवाच्या दारात खोटं, किती लबाडी, किती मूर्खपणा करतो हे कोणाच्याही लक्षात येत नाही. बरं, हे देवाला लोक फसवतात हे त्यांच्या लक्षात येत नाही. हे मी पाहतो, माझ्या लक्षात येतं. मी बऱ्याच लोकांना माझ्या सत्संगातून सांगतो, रे असं करू नका, वाचा म्हणून तुम्हाला देवाने आग्रह केलेला नाही, तुम्ही मनापासून वाचा आणि त्यातून काहीतरी ज्ञानप्राप्ती करून घ्या. पारायणाचा अर्थ परायण, पर अधिक यण, पर म्हणजे दुसरा, यण म्हणजे आणणे. त्यांनी जे ग्रंथामध्ये आपल्या भाविकांसाठी उपदेश केलेत, बोधवचने दिलीत, ती वाचून तुम्ही तुमच्या जीवनात आचरणात आणा. तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद आणि परमेश्वराचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. ग्रंथ हे काय रस्त्यावर वाचण्याची जागा नाही, लॉजमध्ये वाचण्याची जागा नाही. लॉजमध्ये वाचन होतं का? तिथलं पवित्रता असते का? लोक बसतात तिथं, काही काही अनेक प्रकार झालेले असतात, लोक येतात जातात, पवित्रता नसते. मी मुद्दामून सांगतो, मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पिठापूरमध्ये तुम्ही कुठेही उतरा, कुठेही राहा, स्वामी समर्थ भवनात टेरेसवर साधारण 100 ते 150 भाविक एकाच वेळी बसतील अशी जागा आहे. आणि ती वाचायला द्यायला मी मागेही सांगितलं आहे की या तिथं वाचन करा, तिथं उपासना करा, तिथं एक श्रीपादांची मूर्ती आहे. पण का लोक का करत नाहीत हा एक शोधाचा भाग आहे. आणि नाही, लोकांना काहीतरी एक वेगळं वाटतं की आपण नाही जायचं, आपण वाचायचं नाही, फक्त आपण जिथं राहू तिथं उरकाउरकीसाठी लोक तिथं जातात. कोणत्याही मंदिरात आजही भाविकांना मोठमोठे हॉलसुद्धा उपलब्ध नाही आहेत की एकाच वेळी बाबा 100, 200, 500 लोक बसून वाचन करतील. पण त्या गावात गेल्यानंतर कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर, अक्कलकोट इथं गेल्यानंतर कुठंतरी एक सोय म्हणून ते वाचायला बसतात, परंतु त्यांना अनेक प्रकारच्या अडचणी येतात.
त्या अडचणी कधी दुर्लक्ष करतात आणि फक्त संपवणे आणि आम्ही पारायण केलं हे सांगणं याच्यासाठीच उपस्थित राहतात, असं माझं ठाम मत आहे. आणि मी सांगताना सुद्धा बरीच लोकं मग हाला हा म्हणतात, बरोबर आहे, पण ते सुद्धा पुन्हा जाऊन असंच करतात, त्याचंही पुन्हा आश्चर्य वाटतं. पिठापूर अत्यंत पवित्र स्थान आहे आणि ह्या गुरुचरित्र जो ग्रंथ आहे, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र ग्रंथ आहे, हे अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. रस्त्यावर वाचण्यासारखे ग्रंथ नाहीत. एकांतात शांततेमध्ये हळूहळू रोज एखादं पान, दुसरं पान, तिसरं पान वाचलं तर काहीतरी समजेल, पण ते समजून न घेता फक्त संपवणं हा एकच त्यांच्या डोक्यात हेतू असतो आणि त्याप्रमाणे असे प्रकार घडत आहेत. जेव्हा मी दत्तजयंतीला गाणगापूरमध्ये फिरलो, तिथेही अनेक धर्मशाळेमध्ये हा प्रकार चालूच होता. संगमावर गेलो, तिथेही गर्दी, गोंधळ, हजारो लोक आलेले, पण ठीक आहे, ती जागा आहे, तिथं आता अनेक जण बसतात. त्याचबरोबर पुन्हा मग आणखी अनेक प्रश्न निर्माण होतात की महिलांनी गुरुचरित्र वाचावे की नाही, त्याबद्दल मी पूर्वी व्हिडिओ केला आहे. आता मी पुराव्यानिशी त्याबद्दल एकदा पुन्हा व्हिडिओ करेल. पण आता जे मी दृश्य पाहिलं कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर, की लोक फक्त बोटं फिरवतात आणि लॉजमध्ये ह्या ग्रंथाचं पारायण करतात, वाचन करतात, आश्चर्य वाटतं. त्या ह्या जागा नाहीत. हे जे गुरु महाराज श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती महाराज हे शांततेच्या ठिकाणी जात होते की जिथं माणसं नाहीत, तिथं काही नाही, जिथं फक्त स्वतः आहोत, संगम आहे, अशा ठिकाणी जाऊन ते वास्तव्य करत होते. आजकाल लोक इथं जातात आणि तिथं देवाच्या सहवासात राहण्याच्या ऐवजी लॉजमध्ये राहून तिथं फक्त बोटं फिरवण्याचा कार्यक्रम करतात. याचा फार खेद होतो. किती डिस्टर्ब होतं. आपल्या घरात आपण 2-3 माणसं बोललोत असतो आणि तिसरा आला किंवा आवाज गडगडाट झाला तर आपण <clears throat> रागाला येतो. पण इथं मात्र एवढा गोंधळ असला तरी लोक त्याच्या नावाखाली तिथं बसून राहतात आणि इकडे तिकडं लक्ष दुर्लक्ष होतं, त्याच्याकडे नाही, फक्त घड्याळाकडे पाहायचं आणि पानात उलटत पाहायचं, केव्हा संपतील असं त्यांची भावना झालेली असते. हा जो गुरुच्या दिवाळीच्या दत्त जयंतीच्या अगोदर मी प्रकार पाहिला, फार खेद वाटला की लोक मग वाचतात कशासाठी. आणि विशेष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की महाराजांनी सांगितले, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. महाराजांनी सांगितले की ज्या ठिकाणी माझ्या ग्रंथाचं पारायण चालू असतं तिथं मी सूक्ष्म रूपाने असतो. भारतात कुठेही पारायण केलं तर तिथं महाराज गुप्त रूपाने येतातच, सूक्ष्म रूपाने. मलाही चांगला अनुभव आला, कारण मी रोज एक पान 5-6 वेळा वाचताना मला दुसरे दिवस केव्हा उजाडेल आणि दुसरं पान मी केव्हा वाचेल याचा मला अनुभव येत होता. मला फार गोडी लागली होती. 2009 सालची गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर महाराजांनी हे जे सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी माझं ग्रंथाचं पारायण असतं तिथं मी सूक्ष्म रूपाने असतो.
आता विचार करा की श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूरला आहेत आणि एखाद्या लॉजमध्ये हे जेव्हा वाचन चालू असतं, तिथं जेव्हा भाविक वाचतात तिथं श्रीपाद वल्लभ येत असतील, यायलाच पाहिजे. पण ते पाहून त्यांना किती वाईट वाटत असेल की अरे हे रस्त्यावर वाचतायत, मला इथं यायचं आहे, पण तिथला तो कलह, तिथली गडबड गोंधळ, तिथली अस्वच्छता, तिथं अनेक प्रकार घडलेले, तेव्हा श्रीपादांना काय वाटत असेल याचा कोणी विचार करत नाहीत. आपलं पिठापूर, गाणगापूर, अक्कलकोटला, कुरवपूरला जाऊन तो ग्रंथ संपवायचा आणि पारायण आम्ही करतो. फक्त ह्याच्यासाठी आजकाल हे गर्दी आणि ग्रुप वाढलेले आहेत. निवांतपणे गेले तरी चालतं, निवांत एक मंदिरामध्ये एका बाजूला बसून वाचलं तर, पण जर 100-150 लोक एकत्र जमल्यानंतर होत नाही. कारण मी स्वतः डोळ्यानं पाहिलं, स्वामी समर्थ भवनात टेरेसवर जागा उपलब्ध असताना सुद्धा लोक येत नाहीत. कारण इकडे या तिकडे जा, लोकांचा वेळ जातो म्हणतात लोक, परत वर चढा खाली उतरा, त्यापेक्षा लोक आहे तिथं भागवतात. लॉजमध्ये हल्ली वाचण्याचा प्रकार वाढत चालला, खेद होतो. आता सांगणार कोण, सांगत नाहीत, कारण आजकाल व्यवसाय पण वाढलेले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ अत्यंत जागरूक आहेत, ते वेळेला धावून येतात आणि कलियुगाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. पण लोक असं वेड्यासारखं वागतात. त्या कोणत्या जागेत वाचतात त्या जागा एक पाहिल्या तुम्ही एकदा पिठापूर आणि गाणगापूरला फिरा, तुम्ही म्हणता लोक येऊन इथे येऊन राहतात कसं आणि वाचतात कसं. त्याला एक उत्तर आहे. काही लोक परत मग आम्ही काय करायचं, सोपं उत्तर आहे, काही अवघड नाही. कोणताही ग्रंथ वाचायचा झाला तर तो आपल्या घरात वाचायला पाहिजे, त्या तीर्थक्षेत्री जाऊन प्रारंभ करायला पाहिजे आणि त्या तीर्थक्षेत्री प्रारंभ करून बाकीचे जे अध्याय आहेत ते आपल्या घरामध्ये वर्षभर वाचल्यामुळं ते वातावरण चांगलं होतं, घरामध्ये त्या वेव्ज उमटतात आणि घरातील वातावरण शांत राहतं आणि आपल्याला घरात कोणतीही बंधनं नसतात आणि घरात शक्यतो शांतता असते. दार बंद केलं आपण वाचलं तरी चालतं. प्रारंभ देवाच्या दारात करायला पाहिजे, पण लोक तिथं संपून येतात आणि पुन्हा वर्षभर आपलं मग व्हॉट्सअप खेळणं चालू. प्रारंभ तीर्थक्षेत्री करायचा, वर्षभर आपल्या घरी देवघरासमोर बसून स्वामींच्या फोटोसमोर, श्रीपादांच्या फोटोसमोर बसून तो ग्रंथ शांतपणे वाचला तर तुम्हाला ज्ञानप्राप्ती होईल. आणि पिठापूरचे श्रीपाद श्रीवल्लभ, गाणगापूरचे नृसिंह सरस्वती महाराज, अक्कलकोट महाराज तुमच्या घरी गुप्त रूपाने येतील. त्यांना खेचून आणण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. पण लोक म्हणतात नको आमच्या घरी आहे, तुम्ही नका येऊ, तुम्ही तुमच्या दारात राहा, आम्ही तुमच्या दारात येतो, गोंधळ घालतो, काहीतरी आम्ही वेगळं करतो आणि मी परत आमच्या घरी निघून येतो. दुसरा एक प्रकार असा की आपल्या घरात वाचून शेवटचे एक दोन अध्याय आहे ते देवाच्या दारात समर्पणासाठी की देवा आम्ही तुझी सोय केली, आम्ही तुझी सेवा केलेली आहे, तुला अर्पण करण्यासाठी आलेलो आहोत. देवाला किती बरं वाटेल, मी याच्या घरी गेलो होतो, हिने मनापासून सेवा केली, आज पुन्हा माझ्या दारी आलात आणि मला सेवा अर्पण करतोय. दुसऱ्या बाजूने हिने सेवेला प्रारंभ केला आहे, ह्याची सेवा बघण्यासाठी मी त्याच्या घरी जाईल. याचा गांभीर्याने कोणी विचार करत नाही. अध्यात्मच लोक समजून घेत नाहीत.
3 दिवस 7 दिवस जायचं आणि काय तो गोंधळ घालतात. मी वारंवार सांगतो आणि ह्यापुढे मी असंच सांगणार, कारण मी जे दत्त जयंतीच्या अगोदर जी दृश्य बघितली, लॉजच्या आवारात बसण्याची जागा आहे का? हे किती पवित्र ग्रंथ आहेत. स्वामी समर्थ भवन त्याच्यासाठीच मी बांधलेलं आहे. महाराजांनी आमच्याकडून बांधून घेतले की तिथं या, तिथं स्वामी समर्थ भवनात वाचन करा. 2 दिवस, 3 दिवस, 7 दिवस राहा आणि काही ते थोडंफार ग्रंथ संपवण्याच्या भानगडीत पडू नये. टेरेसवर आमची जागा बघितली तर लक्षात येईल की महाराजांनी अजून काय सोय करायला पाहिजे. 6 स्वच्छतागृह आहेत, खाली चहा पाण्याची सोय आहे. तुम्ही कुठेही राहा, पण त्याचा वापर करायला काय हरकत नाही. हे एवढं सांगण्याची आवश्यकता का आली? कारण ते दत्त जयंतीच्या अगोदर जे मी दृश्य पाहिली, खरोखर लोक रस्त्यावर ग्रंथ वाचतात. श्रीपाद श्रीवल्लभांना गुप्तरूपाने येण्याची इच्छा असते, परंतु ती अवस्था, तिथलं ते दृश्य पाहून श्रीपाद वल्लभ कसे येतील? आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी परत त्यांच्या उपदेशामध्ये सांगितले, पीठिकापूरमध्ये मी प्रतिदिनी मध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरी मी भस्म करून टाकतो. तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. हे आपल्याला समजण्यासारखे महाराजांचे उपदेश आहेत. महाराजांनी सांगितलं आहे की मला तुमच्याकडे यायचं आहे, मी गुप्त रूपाने तुमची सेवा पाहतो, पण असं रस्त्यावर वाचणं, लॉजमध्ये वाचणं, हॉटेलमध्ये वाचणं हे योग्य नाही. प्रारंभ कोणत्याही देवात गेल्या, तीर्थक्षेत्री गेल्यानंतर मंदिरामध्ये एक पान वाचा आणि परमेश्वराला सांगा, आता बाकीची उपासना मी माझ्या घरी करतो, तुम्ही माझ्या घरी या. किती देवाला आनंद होईल. आणि गुप्त रूपाने श्रीपाद श्री वल्लभ येतात. मला 2009चे फार अनुभव आले, पण वारंवार मी पुन्हा उल्लेख करतो, जे दत्तजींच्या अगोदर मला जो गाणगापूरला आणि त्याच्या अगोदर मी पिठापूरला हे जे रस्त्यावर आणि हॉटेलमध्ये वाचण्याचे जे प्रकार पाहिले, खेद वाटला. मंदिरामध्ये लोक अनावश्यक वेळ वाया घालवतात. मंदिरामध्ये सुद्धा हल्ली गर्दीचं प्रमाण सगळीकडे वाढले, काहीही उपासना होत नाही. म्हणून उपासना करण्याचं सर्वात मुख्य आणि महत्त्वाचं साधन जागा म्हणजे आपलं देवघर. आणि आपल्या देवघरात आपण आपल्या घरात देवघरासमोर बसून उपासना करणं देवाला आवडत. देव तुमची सेवा पाहण्यासाठी तुमच्याकडे गुप्त रूपाने येतील आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देतील. लॉज, हॉटेल हे पारायण करण्याची जागा नाही. विचार करा, शेवटी तुमच्या हातात आहे. जर पिठापूरला कुणाला काही ग्रुपला सेवा कार्य करायचं असेल तर स्वामी समर्थ भवनात टेरेसमध्ये एका वेळी 100 ते 125 भाविक बसतील अशी भरपूर जागा आहे. स्वच्छतागृह आहे, पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे. तुम्ही योग्य दरामध्ये ती वापरू शकता आणि तिथं तुम्हाला सेवा केल्याचा आनंद होईल. पण तिथं पारायणाच्या भानगडीत पडू नका. तिथं फक्त प्रारंभ करा आणि वर्षभर तो ग्रंथ आपल्या घरामध्ये मोठ्याने वाचा की त्यामुळं सगळे जे वेव्ज आहेत ते घरभर पसरतील, ऐकणाऱ्याला सुद्धा त्या ग्रंथातील महात्म्य समजेल.
आणि तुम्हालाही त्यात बरीच ज्ञानप्राप्ती होईल. पण या गुरुचरित्र श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथाची अवहेलना करू नका. श्रीपादांना तुमची सेवा पाहायला यायचं असेल, परंतु असं विदारक दृश्य पाहून महाराज येतील का नाही ही शंका येते. आज एवढंच. पुन्हा एकदा याबाबत मी सांगणार आहे ते सांगेल. नमस्कार.